थारा नाम क्या?
दीपाली राहुल गांधी.
दीपाली राहुल गांधी. ज्यावेळेस तुमचं लग्न जमलं त्यावेळेस डायरेक्ट राहुल गांधी नाव ऐकल्यावर कसं वाटलं?
440 वोल्ट का झटका लगा था.
440 वोल्ट का झटका लगा. तुमको लगा क्या उनको लगा? तुमको लगा था. एवढंच पाठ करून आलो, आता मराठीत बोलावं लागेल. ओके, कधी झालं लग्न?
11 मे.
11 मे 2013, 11 मे 2014, बरं 18 18, पण साल असेल ना त्याला?
2018.
2018. आणि बुलबुल कधी झालं?
2022.
हे बुलबुल एक अजून एखादा पियानो आहे आहे ना, बुलबुल पियानो, बासरी, असे पाच सहा नाही. ओके ओके, उखाणा घ्या भाभी, उखाणा घ्या.
दीर माझे हौशी, सासू माझी मायाळू, सॉरी.
माझं काही म्हणणं नाही, माझं एक नाही 5 मिनिटं घ्या, मला गोधड्या ना, मी झोपतोय तर माझं काही नाही, चलू द्या चलू द्या.
सासू माझी मायाळू, दीर माझे हौशी, राहुल रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
एकच नंबर वहिनी, एकच नंबर.